जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास व्रताचा श्रवण भक्तीचा रविवार पंधरावा. अश्विन कृष्ण षष्ठी. तुकारामांनी रचलेली गवळण भक्तीच्या श्रद्धेने कर्मावर होणारे परिणाम आणून त्यात त्यातून व्यक्त होणाऱ्या देहबोलीचे वर्णन या काव्यात आले आहे. तसे तुकारामांचे नित्य कीर्तनातून भाविकांच्यात झालेला बदल आपण पाहूया. या हा एकाच गवळणीपुरता किंवा युवतीपुरता मर्यादित नाही, तर सगळ्या समाजावरही त्यांच्या कीर्तनाचे काय परिणाम झाले, तर सर्व जातीबांधवात एकता घडून आली. युवा पिढीच्या वैचारिक विकासाला गती मिळाली. गती म्हणजे जी हवी ती ती योग्य मार्गाची. परकीय सत्तेच्या अंकुशाखाली भरडलेल्या समाजाला स्वसामर्थ्याची जाणीव झाली. देवळाची दुकाने उघडून स्वार्थ साधण्यावर वचक बसला. धर्म आणि कर्म याचा बागुलबुवा करून मोडकळीस आलेले ऐक्य पुन्हा एकदा उभे राहिले. आणि हा परिणाम करणारे मंत्रगीतेच्या अभंगाचे कीर्तन, या कीर अभंग मंत्रगीतेच्या कीर्तनाचा हा झालेला परिणाम. या कीर्तनात पौराणिक कथांच्या परिणामाने अज्ञानींना ज्ञान मिळाले, कारण ते रंगवता आली ना कथा. मनाची एकाग्रता होऊ लागली. म्हणजेच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे युवकांच्या व्यक्तिमत्व विकसित होऊ लागले. यासाठी अभंगात उल्लेखलेल्या कथांचा मागोवा घेऊया. म्हणजे कोणत्या कथा काय, तर तुका म्हणे झाला गजमुक्त, प्राणी तो अशक्त उद्धरेच. दुसरी एक कथा बघा. फलेच्छे वाचुनी निष्ठायुक्त वाल्हा, जेवी बैसविला नारदाने. आणि तिसरी एक कथा बघा, एकेका चरणातून तुमच्या लक्षात येईलच. देवर्षी मीच झालो गा नारद, कीर्तनाचा छंद वाढवाया. आणि एक चौथा, एवढा प्रताप दधीची ऋषीचा, त्याची या हाडांचा दंभोलिहा. आणि दैत्यात प्रल्हाद मीच रक्षपाल, चाळणारा काळ मीच झालो. असे कितीतरी पौराणिक कथांचा उल्लेख मंत्रगीतेत आला आहे. मंत्रगीतेच्या अभंगाचा डोळस वापर करून वैचारिक क्रांतीचा मार्ग आखून दिला आणि ते वेदांचे सार असलेल्या गीतानुवादातून. आणि म्हणूनच म्हणतात, वेदांचा तो अर्थ न कळे पाठका, कीर्तन नेटका भावसोपा. अशा प्रकारे ऐसा कीर्तन महिमा सर्वांसाठी वरिष्ठ, जडमुड भाविका सोपी केली पायवाट. असं कीर्तनातून अभंग गायनाने धर्मतत्वाची तिजोरी सर्वांसाठी उघडली आणि रत्ने मोती मुक्त हस्ताने उधळली. अर्थात या तिजोरीत सगळे काय होते? अभंगच होते. यातून कीर्तन मांदियाळीचे सम्राट म्हणावे ते तुकारामांनाच. आणि ह्याबद्दल लोकमान्य टिळक म्हणतात, गीता रहस्यात लिहिलेले प्रमाण मानायलाच हवे, हो ना? बघा काय लिहिलंय, तर्कापेक्षा साधुपुरुषांच्या प्रत्यक्ष अनुभव हेच या आक्षेपाचे बिनतोड उत्तर असून त्यातले त्यात भगवत भक्त शिरोमणी तुकाराम बुवा यांच्यासारख्यांचा अनुभव या कामी आम्ही विशेष महत्त्वाचा समजतो. विशेष महत्त्वाचा तुकारामांचा अनुभव असं लोकमान्य टिळकांचं मत आहे. अभंग मंत्रगीतेला दुजारे देणारेच हे मत आहे. असो, तुकोबांच्या कीर्तनाची सुरुवात जय जय रामकृष्ण हरी ह्या गजराने होत असे. या हरिभक्तीने भुललेल्या नारीचे वर्णन करणारी गवळण आता आपण ऐकूया. जय जय रामकृष्ण हरी.
आ आ कोणी एके भुलली नारी, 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 कोणी एके भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, कोणी एके भुलली नारी, कोणी एके भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी. देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी. तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी, कोणी एके भुलली नारी, कोणी एके भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी.
आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा, विसर भोळा, विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा. आ आ आ आपुलियाचा विसर भोळा, आपुलियाचा विसर भोळा. गोविंदा कळा कौतुके, गोविंदा कळा कौतुके, कोणी एके भुलली नारी, कोणी एके भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी. तुका म्हणे हासे जन, तुका म्हणे हासे जन, तुका म्हणे हासे जन, तुका म्हणे हासे जन, तुका आ आ आ तुका म्हणे हासे जन, तुका म्हणे हासे जन. नाही कान ते ठाई, नाही कान ते ठाई, कोणी एकी भुलली नारी, कोणी एकी भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, कोणी एकी भुलली नारी, कोणी एके भुलली नारी, कोणी एके भुलली नारी. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, म्हणे हरी, म्हणे हरी.